अमरावती loksabha मतदारसंघ साधारण त्रेसष्ट टक्के मतदान झालेलं आहे या मतदारसंघामध्ये आणि नवनीत राणा भाजपच्या विरुद्ध बळवंत वानखेडे, बळवंत बसवंत वानखेडे हे इंडियन काँग्रेसचे हे दोन प्रमुख उमेदवार आहेत. त्याशिवाय कुमारी प्राजक्ता तारकेश्वर पिल्लेवान हे वंचित बहुजन आघाडीचेही उमेदवार आहेत आणि इतर सदोतीस उमेदवार या मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत. आता या मतदारसंघातून कोणी खासदारांनी किंवा आमदारांनी कशा पद्धतीचं काम केलं ते या या यामधून आपणाला बघावयास मिळेल. आता या म म- मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघ बडनेरा येथून आमदार रवी राणा, अमरावती येथून आमदार सुल्पा सुलभा खोडके, तिवसा येथून यशोमती ठाकूर, दर्यापूरमधून बलवंत वानखेडे, मेळघाटमधून राजकुमार पटेल आणि अचलपूरमधून बच्चू कडू हे आमदार या निवडणुकीमध्ये काम करत होते. या मतदार मतदारसंघामध्ये यापूर्वी खासदार म्हणून बावन्न ते बासष्टला पंजाबराव देशमुख होते, त्यानंतर पासष्टला विमलाबाई देशमुख होते आणि सदुसष्ट ते एकाहत्तरपर्यंत कृष्णराव देशमुख हे खासदार होते. सत्याहत्तरला नानासाहेब बोर्डे, त्यानंतर ऐंशी चौ चौऱ्याऐंशीला उषा चौधरी, एकोणनव्वदला सुदाम देशमुख आणि एक्क्याण्णवला राष्ट्रपती प्रतिभा पाटील या निवडणुकीमध्ये खासदार म्हणून होत्या. शहाण्णव शहाण्णवला आनंद गुडे, अठ्ठ्याण्णवला आर एस गवई आणि नव्याण्णव दोन हजार चारला अनंत गुडे आणि दोन हजार नऊ चौदाला आनंदराव अडसूळ आणि दोन हजार एकोणीसला नवनीत कौर या खासदार होत्या. नवनीत कौर आणि रवी राणा हे आता महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध झालेला अतिशय जोडपं आहे. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना हनुमान स्तोत्र पठण किंवा इतर कार्यक्रमामध्ये त्यांना अटक झाली होती आणि त्यांनी मातोश्रीवर जाऊन हनुमान चालिसा पटण्या पडण्याचा प्रयत्न केला होता. तर हे थोडेसे पारंपरिक दृष्टिकोनातून चांगल्या पद्धतीचे खासदार आहेत. आता त्यांना जे त्यांच्या विरोधात जे खासदार आहेत तेही चांगल्या पद्धतीचं काम करणारेच खासदार आहेत. बळवंत बसवंत वानखेडे तर एकोणीसशे सत्तरलाच्या आसपास एक शेषराव वानखेडे म्हणून महाराष्ट्र विधानसभेचे सभापती होते, त्यांच्या आडनावाचे हे संबंधित मधलेच हे वानखेडे आहेत. त्या व्यतिरिक्त कुमारी प्राजक्ता तारकेश्वर पिल्लेवान ह्या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार किती मतं मिळवतात त्यावरही या मतदारसंघाचा निकाल अवलंबून आहे. कारण या मतदारसंघामध्ये आता पक्षांची फाटाफूट झाल्यामुळे कोणाचा आणि कसा निर्णय लागेल हे काही सांगता येत नाही आहे. कोण निवडून येईल हे काही सांगता येत नाही. कारण एक राष्ट्रवादी पक्षाची दोन शकलं झाली, रा शिवसेनेची दोन शकलं झाली, काँग्रेस काही विशेष ॲक्टिव्ह होतं ते काय राहिलं नाही आहे. आणि भाजपने यामध्ये सर्वांना आपलंसं करून घेतलं. ज्यांच्यावर काही गुन्हे दाखल होते त्याही मंत्र्यांना खासदारांना आपल्याकडं घेऊन आपल्यामध्ये आणलं. म्हणजे बरेचसे लोकांच्या ज्या भावना आहेत ते वेगवेगळ्या पद्धतीचे आहेत. आता त्यातून कोण कोणाला निवडून देतं आणि कशा पद्धतीने निवडून देतं हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. पण मतदारसंघातील जे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, शेतमालाला भाव मिळण्याचे प्रश्न आहेत, त्यानंतर कापूस उद्योग किंवा सोयाबीन किंवा इतर जे काही पिकं आहेत त्यांच्या मालाला हमी भाव मिळण्याचा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. तर हे सगळे प्रश्न व्यवस्थितरित्या सोडवण्यासाठी खासदारांनी संसदेत जाऊन चांगल्या पद्धतीचे प्रयत्न केले गेले पाहिजेत किंवा ते येथील जे पंतप्रधान आहेत, त्या त्या क्षेत्रातले मंत्री आहेत, त्या सर्वांना सांगून ह्यामध्ये काय काय करता येईल हे सर्व खासदारांनी सांगितलं तर पंतप्रधान सहज किंवा संसद असा कायदा करू शकतो, शेतमालाचे भाव एक निश्चित बांधून देऊ शकतो की कापसाला महाराष्ट्रात चार हजार रुपये भाव आणि एम पीमध्ये सात हजार रुपये भाव, असा जो फरक राहील तो काय होणार नाही. म्हणून एक महत्त्वाची गोष्ट एक यामध्ये सर्वात महत्त्वाची की शेतमालाचे जे बाजारभाव आहेत ते सर्व देशामध्ये एकच असले पाहिजेत. ऊसाचा भाव तो एकच असला पाहिजे, कापसाचा भाव एकच असला पाहिजे, केळीचा भाव एकच असला पाहिजे, बाजरी, गहू, ज्वारी किंवा हरभरा, मूग, तूर यांचे जे भाव असतील ते सर्व भारतात एकच असले पाहिजेत. तेव्हा म्हणजे जे आपल्या निर्यात करतात किंवा या भागातून त्या भागात विक्रीसाठी माल नेतात तर त्यावर बराचसा आळा बसेल. आता एक शेतकऱ्याच्या मालाचा भावाच्या प्रश्नानंतर अंतर्गत ग्रामीण रस्त्याचा एक प्रश्न आहे. मतदारसंघामध्ये एक चांगल्या पद्धतीचे रस्तेच नाही आहेत. आता रस्ते नाहीत म्हटल्यानंतर खड्ड्या खुड्ड्याचे रस्ते, त्या त्या त्याच्यानंतर एक पावसाळ्यामध्ये चिखलाचे रस्ते, त्याच्यानंतर एक सिमेंटचे काही रस्ते नाहीतच, डांबरी नाहीत आणि अरुंद रस्ते हा एक महत्त्वाचा यामध्ये भाग आहे.
तर हे अरुंद रस्ते देखील एक चांगल्या पद्धतीचं जनजीवन सुरळीत करण्यासाठी काही उपयोगाचे नाही आहेत. म्हणून हा रस्त्याचा प्रश्न देखील अतिशय महत्त्वाचा आहे आणि हा प्रश्न सोडवण्यासाठी देखील खासदारांनी विविध प्रकारचे कामं केले पाहिजे किंवा तशा पद्धतीचे जे रस्ते करायचे, किमान दोन पंधरा फुटी ग्रामीण भागामध्ये सुद्धा पंधरा फुटी रस्ते जर असले तरी दोन गाड्या एकमेकाला जाऊ शकतात. म्हणजे हा प्रश्न देखील महत्त्वाचा आहे. त्यानंतर महत्त्वाचा प्रश्न म्हणजे खेडोपाड्यामध्ये पाण्याचा. दुष्काळामध्ये हा भाग जर असला तरी उन्हाळ्यामध्ये पाणी पुरवठ्याचा खूपच मोठा प्रश्न या भागात मिळतो किंवा प्रलंबित आहे. म्हणजे हा प्रश्न सोडवण्यासाठी देखील प्रत्येक गावात पाण्याची टाकी बांधली पाहिजे, घरोघरी नळाचं पाणी दिलं पाहिजे. उन्हाळ्यामध्ये तर टँकरनेच पाणी द्यावं लागतं. तर हे जे प्रश्न पाण्याचे सर्वसामान्य लोकांच्या जीवनाशी संबंधित आहेत की लोक त्या वाचून ज हे करत नाहीत, तर तो एक महत्त्वाचा प्रश्न या पद्धतीने सोडवला गेला पाहिजे. त्यानंतर संसदेच्या कॅन्टीनमध्ये एक रुपयाला भोजन मिळतं, दहा पैशाला चहा मिळतो, दोन पैशाला एक आपलं वडापाव मिळतो किंवा वडा सांबार मिळतो दोन पैशाला, तीन पैशाला एक तुम्हाला जिलेबीचं हे मिळतं, पाच रुपयाला एक लाडू मिळतात. म्हणजे अशा पद्धतीचं जे मिष्टान्न आहे ते स्वस्त दरामध्ये संसदेच्या एकंदरीत कॅन्टीनमध्ये उपलब्ध होतं. कारण खासदारांच्या प्रश्न खासदारांच्या खिशातून पैसे जायला नाही पाहिजेत म्हणून ते तशा पद्धतीने केलं गेलं. पण तेच जर ग्रामीण भागामध्ये जर केलं, मध्यंतरी महाराष्ट्र शासनाने एक शिवभोजन योजना था केली होती, तेच गरीब भोजन योजना करायची, त्याचं नाव शिवभोजन नको कारण ते एकाच पक्षाचं म्हणून येतं. तर गरीब भोजन योजना ही दोन रुपयामध्ये सर्व लोकांना जर दिलं जेवण जे बेरोजगारांना, तर त्यांचे दिवस कसे तरी कंटीन किंवा जे गरीब म्हातारे लोक आहेत, सर्वसामान्य लोक आहेत, जे ज्यांना काही रोजगार नाही, अशा लोकांचा तरी उदरनिर्वाहाचा प्रश्न तात्कालिकरित्या सुटू शकतो. तसंच या बाबत ज्या योजना आहेत सरकारच्या, केंद्र सरकारच्या, महाराष्ट्र शासनाच्या व्यक्तिगत लाभाच्या योजना ज्याला आपण म्हणू घरकुल योजना आहेत, त्यानंतर संजय गांधी निराधार अनुदान योजना आहे, पेन्शन योजना आहेत किंवा वयोवृद्ध पेन्शन योजना आहेत, या सगळ्या योजना व्यवस्थितपणे घरोघर जाऊन सर्वे करून जर राबवल्या तर त्यांच्या जीवनामध्ये थोडंसं परिवर्तन होऊ शकतं, अन्यथा काही होऊ शकत नाही.
पाण्याच्या प्रश्नाबरोबरच रोजगाराचा किंवा उद्योगधंद्याचा एक महत्त्वाचा ग्रामीण भागामध्ये प्रश्न आहे. तर लोकांना हे रोजगार मिळण्यासाठी शिक्षणाची आवश्यकता असते, म्हणून तालुक्याच्या ठिकाणी मोफत शाळा काढल्या पाहिजेत, मोफत एक वसतिगृह काढले पाहिजे मुलांना शिक्षणासाठी, की मुलं तेथे जाऊन शिक्षण घेऊ शकतील. तर हा एक महत्त्वाचा भाग जरी या खासदारांच्या संदर्भामधून संपूर्ण देशामध्ये केला तरी चालेल, कारण घटनेने जर सांगितले की सर्वांना चौदा वर्षा वर्षापर्यंत मोफत शिक्षण देण्याचं हे राज्य सरकारचं किंवा कोणत्याही सरकारचं कर्तव्यच आहे, केंद्र सरकारचं आहे मोफत शिक्षण आणि मुलांना पाहिजे ते. त्यानंतर पुढील जे शिक्षण आहे ते पदव्युत्तर किंवा पदवीपर्यंत ते मोफतच दिलं पाहिजे, किंवा सरकारने त्या आपल्या खजिन्यातील पैसे सर्वसामान्य आणि चांगल्या हुशार मुलांना देऊन त्यांना ते शिक्षण दिलं किंवा आर्थिकदृष्ट्या गरीब असलेल्या लोकांनाही शिक्षण दिलं तरी तो प्रश्न सुटू शकतो. म्हणजे हे सगळे विषय जे आहेत ते अभ्यासाचे विषय आहेत आणि हे अभ्यासाचे विषय खासदारांनी अतिशय व्यवस्थितपणे हाताळले पाहिजेत आणि प्रयत्न केले केले गेले पाहिजेत. हा A T M news channel आहे. या चॅनलला फ्री फ्री फ्रीमध्ये सबस्क्राईब करा आणि या चॅनलला शेअर करा आणि तुम्हाला काय वाटतं कोण निवडून येईल याची एक कॉमेंटही व्यवस्थितरित्या करा. हे सर्व काही फ्रीमध्ये आपण करू शकता. त्यामध्ये तरी या संदर्भामध्ये आपण योग्य असून चार मेच्या निकालापर्यंत वाट पाहू शकतो की नक्की कोण निवडून येणार आहे आणि जे निवडून येईल त्यावरून कोणी किती काम केलं, आमदाराचं काम किती झालं, पक्षाचं काम किती झालं, हे सगळं काही आपणाला समजणार आहे. तेव्हा चार तारखेपर्यंत हा चॅनल जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, फ्री सबस्क्राईब करा आणि शेअर करा सर्व लोकांना. आणि कोण निवडून येणार हे परत मला एकदा कॉमेंटमध्ये सांगा.